2 कोटी रुपयाच्या मागणीसाठी वैष्णवी हागवणे या नवविवाहितेचा पुण्यामध्ये खून झाल्याची गंभीर प्रकार समोर आल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. पुण्यातील वैष्णवी हागवणे मृत्यू प्रकरणाशी संबंधित एका प्रकरणात पीडित कसपटे कुटुंबियांना धमकावल्याप्रकरणी निलेश चव्हाण नामक तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या तरुणावर वैष्णवीचे बाळ घेण्यासाठी गेलेल्या वैष्णवीच्या कुटुंबियांना धमकावल्याचा आरोप आहे. आता या तरुणानेही आपल्या पत्नीचा अमानुष छळ व तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ तयार केल्याची संतापजनक बाब उजेडात आलेली आहे. निलेश चव्हाण नामक तरुण कोण आहे? तिने वैष्णवीच्या कुटुंबियांना का धमकी दिली, काय धमकी दिली, त्याचबरोबर तो त्याच्या पत्नीचे अश्लील व्हिडिओ का काढायचा, त्याच्या पत्नीचा छळ का करायचा, तो त्या अश्लील व्हिडिओचं काय करायचा, या सगळ्या संदर्भाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. निलेश चव्हाण हा वैष्णवी हगवणेचे पती शशांक हगवणे यांचा मित्र आहे. त्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची आहे. त्यांच्यावर त्यांच्या पत्नीचा अमानुष छळ केल्याचा ठपका देखील आहे. तो स्पाय कॅमेऱ्याच्या मदतीने आपल्या पत्नीचे आक्षेपार्ह व्हिडिओ चित्रीकरण करायचा. या प्रकरणी त्याच्यावर 2019मध्ये पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. आता याच ठाण्यामध्ये निलेश चव्हाणवर वैष्णवी हगवणेचे बाळ मागण्यासाठी गेलेल्या तिच्या माहेरच्यांना पिस्तूल दाखवून धमकावल्याचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. 2019मध्ये नेमके काय घडले होते यासंबंधीच्या माहितीनुसार निलेश चव्हाणचे लग्न 3 जून 2018 रोजी झाले. त्यानंतर जानेवारी 2019मध्ये त्याच्या पत्नीला आपल्या बेडरूममध्ये सिलिंग फॅनला काहीतरी संशयास्पद वस्तू अडकवण्यात आल्याचा संशय आला. तिने याविषयी निलेशला विचारले असता त्याने तिला उडाउडीची उत्तरे दिली होती. त्यानंतर पुढच्या फेब्रुवारी महिन्यात त्याच्या पत्नीला घरातील एसीलाही काहीतरी संशयास्पद वस्तू अडकवण्यात आल्याची बाब निदर्शनामध्ये आली. यावेळी तिचा संशय अधिक बळावला होता. त्यानंतर तिने आपल्या पतीला म्हणजेच निलेश चव्हाणला त्याचा जाब विचारला. त्यावर निलेश चव्हाणने पुन्हा उडाउडीची उत्तरे दिली. अखेर त्याच्या पत्नीने त्याचा लॅपटॉप उघडून पाहिला असता त्यात त्यांच्या शरीरासंबंधाचे व्हिडिओ स्पाय कॅमेऱ्याने रेकॉर्ड केल्याचे तिला आढळले. एवढेच नव्हे तर निलेशचे इतर मुलींसोबतचे आक्षेपार्ह स्थितीतील व्हिडिओही तिच्या निदर्शनामध्ये आले. तिने या प्रकरणी निलेशकडे विचारणा केली असता त्याने घरातील चाकू दाखवून तिला धमकावले, तिचा गळा दाबला. एवढेच नव्हे तर तिच्याशी बळजबरीने शारीरिक संबंध ठेवले. पोलिसांनी अटक करण्यास केली होती टाळाटाळ. निलेशच्या पत्नीने या प्रकरणाची माहिती त्यांच्या आईवडिलांना व घरातील इतर सदस्यांना दिली. त्यानंतर त्यांच्याकडूनही तिचा छळ सुरू करण्यास सुरुवात झाला. त्यानंतर पुढील अनेक महिने निलेशने पीडित महिलेचा म्हणजेच आपल्या पत्नीचा अतोनात छळ केला होता. त्यामुळे तिने आपले घर सोडण्याचा निर्णय दिला. त्यानंतर 14 जून 2022 रोजी तिच्या तक्रारीनुसार निलेश व त्यांच्या कुटुंबियावर कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला. उल्लेखनीय बाब म्हणजे त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज कोर्टाने फेटाळण्यात आल्यानंतरही वारजे पोलिसांनी त्यांना अटक केली नाही. अखेर मुंबई उच्च न्यायालयाने त्याला अटकपूर्व जामीन मंजूर केला. निलेश चव्हाण हा बांधकाम व्यावसायिक आहे. त्याचा पोकलेन मशीनचाही व्यवसाय आहे. निलेश चव्हाण हा मयत वैष्णवी हगवणेचा पती शशांक हगवणे यांची बहीण करिश्मा हगवणेचा मित्र असल्याचीही माहिती आहे. शशांक व वैष्णवी यांच्यातील वादात अनेकदा त्याने हस्तक्षेप केल्याचीही माहिती आहे.
कर्वेनगर भागातील औदुंबर पार्क सोसायटीमध्ये निलेश चव्हाण व त्यांच्या वडिलांची 3 प्लॉट आहेत.